वाशिम जिल्ह्यामध्ये बर्ड फ्लूचा शिरकाव, जनजागृतीसाठी प्रशासनाचा पुढाकार. वाशिम जिल्ह्यातील मौजे खेरडा, तालुका कारंजा येथील एका पोल्ट्री फार्ममध्ये बर्ड फ्लूची बाधा झाल्यानं निष्पन्न झालं. या पोल्ट्री फार्ममधील काही कोंबड्या मृत आढळल्यानंतर त्यांचे नमुने तपासणीसाठी पाठविण्यात आले होते. तपासणीनंतर त्यामध्ये बर्ड फ्लूचा संसर्ग असल्याचं स्पष्ट झालं. त्यामुळं प्रशासनानं या भागामध्ये तातडीनं प्रतिबंधक उपाययोजना करण्यास सुरुवात केली. जनजागृतीसाठी प्रशासनाचा पुढाकार घेतला. बर्ड फ्लूचा प्रादुर्भाव अधिक न वाढू देण्यासाठी वाशिम जिल्ह्यातील जिल्हाधिकारी भुवनेश्वर एस यांच्या अध्यक्षतेखाली जनजागृती बैठक आयोजित करण्यात आली आणि या बैठकीत तहसीलदार शीतल बडंगर, सहाय्यक पशुसंवर्धन आयुक्त डॉक्टर नीता गोडबोले व अभिलेख उपअधीक्षक कलावती जाधव, एपीआय वाघमोडे यांच्यासह महसूल विभाग, ग्रामपंचायत आणि पोलीस विभागातील अधिकारी उपस्थित होते. सुपरफास्ट न्यूज बुलढाणा उन्नती लाईव्ह, एकनाथ सवडतकर. बुलढाणा, वाशिम जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यात तालुका प्रतिनिधी नेमणे आहे, तरी इच्छुकांनी अवश्य संपर्क करा. Mobile number 1218967008.